पुण्यातील वारजे परिसरातील रुणवाल मेडोज बिल्डिंग क्रमांक एक ते तेरा सहकारी गृहरचना संस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक नुकतीच पार पडली. यामध्ये एका पॅनेलमध्ये पुढील पाच जण बहुमताने निवडून आले. अध्यक्ष लहू वसंत धुमाळ, सचिव तापकीर साहेबराव गेनभाऊ, कोषाध्यक्ष गजलकर रवींद्र दीनानाथ, बगाडे संभाजी दिगंबर आणि गडदे विजय बजरंग यांनी एकत्र येऊन सोसायटीच्या सर्वांगीण विकासासाठी नवे उद्दिष्ट जाहीर केले आहे. या संदर्भात अधिक माहिती देताना लहू वसंत धुमाळ म्हणाले.
नमस्कार, अ, मी लहू धुमाळ, रुणवाल मेडोज एक ते तेरा बिल्डिंग फेडरेशनची नुकतीच पंचवार्षिक निवडणूक पार पडली. त्यामध्ये सुरुवातीला आमचे दोन हजार नऊला फेडरेशन स्थापन झालं. नऊ नंतर दोन हजार चौदाला प्रत्यक्षात इलेक्शन झाले आमचे. दोन हजार चौदाला आमचं बिनविरोध पॅनल म्हणजे स- सभासद निवडून आले. तेव्हा मी स्वतः अध्यक्ष झालो होतो. तेव्हा आम्ही सुरुवातीपासून वॉचमॅन असेल, सी सी टी व्ही कॅमेरे असतील, गार्डन असतील, ओपन जिम असतील, काही स्थानिक नगरसेवक, आमदार, खासदार यांच्यातनं मंदिराचा सभामंडप असेल, गणपती मंदिराचा ओपन जिम असेल, अंतर्गत रस्ते असतील किंवा कॉन्क्रिटीकरण असेल, हे आम्ही वेगवेगळे वेगवेगळ्या अ, सदस्यांच्या माध्यमातून आम्ही कामं करून घेतली. मधल्या काळामध्ये आमच्या सोसायटीच्या वॉल कंपाऊंड पण पडले होतं, तिथले पण रिटेनिंग वॉल आम्ही स्थानिक आमदार निधीतनं करून घेतली. त्यानंतर आम्ही वेगवेगळी कामं करतच राहिलो. मधल्या काळामध्ये अ, कोविड आला. कोविडमध्ये देखील सर्व सभासदांनी आम्हाला चांगल्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे की कचरा वेळेत देणे, सगळ्यांचे टेस्ट करून घेणे, आलेल्या सफाई कामगारांची वेळोवेळी टेस्ट घेणे, आम्ही त्याच्यामध्ये पण सर्व सभासदांनी सहभाग घेतलेला आहे. आमची सोसायटी अत्यंत सुंदर आहे. सर्व सभासद एकमेकांचे मनमिळाऊपणे काम करतात. आमच्या इथं विरोधाला विरोध म्हणजे विरोध हा नसतोच, पण माझं असं वैयक्तिक मत आहे की विरोध असेल तिथं प्रगती होत असते. कामातनं विचारातनं विचाराला विरोध होत असतो. तर आम्ही इथून पुढे देखील आमची चांगली कामं करण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहेत. सोसायटीमध्ये बऱ्याचशा अडीअडचणी आहेत. ब मधल्या काळामध्ये काही कारणास्तव आमच्याकडं काही डेव्हलपमेंट राहिलेली आहे. आमची पंचवार्षिक स जे बॉडी आहे ती बॉडी डिस्क्वालिफाय म्हणजे निवडणूक संपली होती त्यांची, आमचा कार्यकाल. त्यामुळं तो नियमानुसार करोनासारखी महामारी आली, नंतर लोकसभा आली, नंतर विधानसभा आली, अशा वेगवेगळ्या कारणानिमित्त ती निवडणूक पुढे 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 ढकलत गेली. आता चार एप्रिल रोजी मार्च रोजी आमची खरी एप्रिल सॉरी चार चार मार्च रोजी आमची खरी कार्यकारिणी निवडणुकीची कार्यकाळ चालू केला. आम्हाला आमचे सुनील जगताप साहेब म्हणून निवडणूक अधिकारी लाभले. त्यांनी आम्हाला सुंदर मार्गदर्शन केलं. आम्ही सर्व सभासदांनी.